सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील कुपन क्रमांक सहासष्टचं अचूक उत्तर आज आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धेचा आता शेवटचा टप्पा सुरू झालेला असल्यामुळे तुम्ही कुपनची उत्तरे काळजीपूर्वक पहा. त्यासाठी आपल्या वाहिनीवर उपलब्ध असलेल्या सर्व प्रश्नांचं मार्गदर्शन अचूक उत्तरासाठी घ्या. आजचा कुपन क्रमांक सहासष्ट प्रश्न, तुमचा मुलगा काय करतो या नाटकाचे दिग्दर्शक कोण? आणि या कुपन क्रमांक सहासष्टचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, देवेंद्र पेम. पर्याय क्रमांक दोन देवेंद्र पेम समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी, विद्यार्थ्यांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. उत्तर नोंदवल्यानंतर कात्रीने डॉट डॉट करून दाखवलेला पोर्शन म्हणजेच कुपन कापून ते आपल्या प्रवेशिकेमध्ये व्यवस्थित चिकटवायचं आहे. एखादं कुपन तुमच्याकडे नसेल, फाटलं असेल, हरवलं असेल तर ती जागा सोडू नका. त्याऐवजी पुढच्या क्रमांकाचं कुपन चिकटवा, म्हणजे तुमच्या चुका होणार नाहीत. चला तर स्पर्धेमध्ये सहभागी होऊया, आपली प्रवेशिका स्वच्छ, सुंदर, नीटनेटकी ठेवूया आणि आकर्षक बक्षिसे जिंकूया. धन्यवाद.